हाय हॅलो गाईज, हे बघा अंशू काय करतोय, गाड्या खेळतोय. हे बघा किती गाड्या लावल्यात. हे बघा,
4 2
हे बघा इथून हे बघा इथपर्यंत अशा गाड्या लावल्यात. अंशू गाड्याचे नाव सांग. ही कोणती गाडी आहे?
ही ट्रेन गाडी.
हां हां, ही वाली कोणती आहे?
मामा पुढे पुढे.
हं?
2 3 4 5 9.
एवढ्या गाड्या आहेत ना.
हा
ही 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 कोणती गाडी आहे? ट्रेन गाडी.
ट्रेन गाडी आहे.
ही ट्रेन गाडी. हे का ही ट्रेन गाडी.
इथं खल खल खल.
ही एक छोटा रिक्षा. हे का इथे एक रिक्षा. ही कोणती आहे रे?
ही
ही जीप आहे वाटतं.
आणि ही ना ही रेडवाडी, ही ना ही पिंक वाली,
ही रेडवाली कोणती आहे? पिंकवाली. आणि ही वाली ही डंपर आहे ना?
ही वाली ही लंपडे ते कसं काय करत असे
हे वाली डीजे गाडी.
हे ना असं पिंक कलर, पिंक कलर आणि याच्यात ऑरेंज कलर आणि याच्यात पिंक कलर आणि ह्याच्यात ऑरेंज कलर, ऑरेंज कलर.
हा ही डीजे गाडी आहे ना.
हा ह्याच्यात pink, green colour, green colour, green colour आणि त्याच्यात पण 5 कलर आणि त्याच्यात पण 5 9 10.
ही बघा किती गाड्या लावल्यात. रिक्षा, ट्रेन, जीप. ही कोणती आहे? मॉन्स्टर थार.
मॉन्स्टर
आणि हे बघा डीजे गाडी.
डीजे इथं आहे.
डीजे गाडी बसला गाडीवर.
हा डीजे गाडी, डीजे गाडी
आणि डीजे गाडी तुटल ना.
नकली नकली
अं? तुटल्यास
खाली ते तुझी लिखे
इकडे ये ना, इकडे बस इथं. हे बघा की काय काय कोणत्या कोणत्या गाड्या लावल्यात अशा एक लाईन लावलेल्या आहेत.
एक लावलंय, एक लाईन.
हां
मम्मी बघ हे मास्के, मास्के बघ, हे बसवाले
हां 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 का? आता एक गाडी खेळ ना. आता काय करतो अंशू?
माझी होते.
आता माती भरून कुठं न्यायची तुला?
हा माझी कलर.
गाडीत माती भरतो का? भर लवकर लवकर लवकर.
भरली का गाडी?
ना भरली. अजून भरायची.
हे दगड भर.
दगड.
भरला का?
भरला.
भरलं. आता चालवत नाही. आण त्याला चालवत. चालवत आण ना. हा.
गाडी.
हम्म? हम्म? काय करायचे?
मम्मी,
कुठं यायला? काय येतंय? माती खाली कर की त्याच्यातली. माती खाली कर.
खाली.
हम्म.
अरे, ते सगळं.
हम्म.